म्हणलो मार्केटला तुमच्या युट्यूबला.
बर
सर, आमचा एक बाग दिला एकशे बावन्न रुपयानं.
बर बर.
एकशे साठ ना नंतर मागितलं एक घंट्यानं, पण अगोदर दिला होता मी.
हीच अडचण होते आपली की आज आत्ता मी बोलतो सकाळपर्यंत काहीतरी वेगळंच घडाय चाल हालचाल चालू आहेत, कारण माल खराब झालेले आहेत आणि चांगल्या मालांचं प्रमाण कमी आहे. चांगल्या मालांनी थोडासा दम काढून थोडीशी माहिती घेण्यासाठी मार्केटला मोकळं आलं पाहिजे. तुम्ही आलते मार्केटला?
नाही नाही, तुमची मुलाखत बघितली.
मुलाखत पाहण्यापेक्षा प्रत्यक्ष परिस्थिती पहा की कोणते माल काय भाव चाललेले आहेत आणि आपल्या मालाची क्वालिटी काय आहे तुम्हाला सांगता येईल, कारण सगळ्यांच्या बागेत तर मी नाही पोहोचू शकत.
हो सर, आमचे अजून तीन बाग राहिले, तिन्ही बागाची क्वालिटी चांगली आहे आमची.
कुठलं गाव आपलं?
पैठण तालुक्यामध्ये तुपेवाडी.
बर, ठीक आहे ठीक आहे. तुमच्याकडले माल चांगलेच आहेत, काही अडचण नाही, पण रेट हे वाढते आहेत. मी आज एका बागेत जाऊन आलेलो आहे. मी मागच्या मुलाखतीत सांगितलेलं होतं सद्यस्थितीमध्ये आणि एका ठिकाणी बा बागेमध्ये एकशे एकशे पासष्टचा जिथं रेट झाला की लवकरच तुम्हाला दोनशे रुपयाच्या वर रेट पाहायला भेटतील जुलैपर्यंतच तुम्हाला. म्हणजे आज जुलै ओलांडायच्या आतच मी ज्या बागेत गेलोय तिथं दोनशे एक्कावन्नशे रुपयाची आज मागणी झालेली आहे.
दोनशे एक्कावन्न.
दोनशे एक्कावन्न, आणि ती बाग तुम्हाला तीनशे रुपयाच्या पुढे गेलेली दिसेल. फक्त एक दहा बारा दिवसाचा अवधी राहिलेला आहे त्या बागेला आता.
सर, आमच्याला पंधरा दिवसाचा अवधी आहे.
हा, मग तुम्ही जर तशा बागा तीनशे रुपयाच्या वर जातायत तर तुम्ही दोनशेच्या पुढे ढकलणार आहे. मग दोनशेच्या पुढे ढकलतोय का दीडशेच्या पुढे ढकलतोय? कारण तुम्ही एकशे बावन्न सौदा करताय लगेच एकशे साठचा आज रेट होतोय.
हो सर.
म्हणजे हा जो करंट झालेला आहे हा करंट न भूतो न भविष्यती असा करंट आहे. याचं बाकी मी सत्तर ऐंशी रुपये असतानाच सांगितलं होतं रेट वाढत जाणार आहेत.
हो सर, पहिल्यांदाच सांगितलं होतं.
मी त्याच वेळेस सांगितलं होतं की कसल्याही परिस्थितीत रेट पडणार नाहीत, पडले तर फक्त पावसाचे रेट आहेत. आणि त्यावेळेस पंधरा अठरा दिवस पाऊस चालू होता, खूप नुकसान झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम अजूनही बुरशी ही प्र-, भयंकर प्रमाणात वाढलेली, डाग वाढलेले आहेत.
सर, आमच्या बागामध्ये डाग पण नाही.
अहो मी हेच सांगतो ना की तुम्ही समाधानी झाला, तुम्ही नक्कीच बाग द्या, आम्ही त्याबद्दल तुमचं दुमत नाहीये. पण जर तुम्ही आम्हाला फॉलो करताय, आमचा युट्यूब पाहताय, तर कमीत कमी चार मार्केट पहा, चार ठिकाणचे सौदे पहा आणि तुम्हाला शक्य झालं तर आमच्याकडे एकदा मोकळं या. हे मा-, हे माझं आव्हान तुम्हाला ह्यासाठीच करतोय की कधीही रेट मिळालेले नाहीत आणि मिळणारही नाहीत कदाचित पुढच्या वर्षापासून.
हो सर, नक्कीच.
आपल्याला काय माहित नाही किती माल येणार आहे बाजारात, पण ह्या वर्षाचं जे चित्र आहे ते खूप वेगळं चित्र आहे.
वेगळं चित्र आहे सर. मग कारण आमचं कसं झालं, एक आमच्या गावामध्ये एकशे पंचवीसच्या वर सौदा नाही झाला, आम्हाला डायरेक्ट एकशे बावन्न मा आम्ही म्हणलेल्या रेटनं त्यांना लगेच हा म्हणला ते.
आता हे किती दिवस झाला तर तुम्ही माझं पंढरपूरची बाग एकशे पन्नासची मी पाहिली, तर ते पाहिली का व्हिडिओ तुम्ही?
हो सर, आमचा कालच कटिंग संपली.
हा नाही नाही माझ्या व्हिडिओ ज्या एकशे पन्नासच्या झालेल्या सुरुवात एकशे पासष्ट, एकशे पंच्याहत्तर ऑडिओ याचा,
एकशे पासष्टची परवा बघितली सर तुमची क्लिप.
मग हे तुम्ही चित्र लक्षात घ्या की त्या एकशे पासष्ट वाल्यांना ही माहित नव्हतं की माझं एकशे पासष्ट जाईल. त्यांचा एकशे वीस, पंचवीस, तीस वर विचार होता द्यायचा, पण आपल्या दीडशे रुपयाच्या रेटनी त्यांची इच्छाशक्ती वाढली आणि ते पुढे गेले आणि ग्राहकांनी घेतला. पण
पाच हजार झाड आहे सर आमच्याकडे, अजून तीन बाग राहिले आमचे.
काही अडचण नाही, तुम्ही जागेवर द्या, मार्केट करा, कुठं शेजारच्या मार्केटला जाऊ द्या, पण विचार करा. शेवट मी एक हितचिंतक या नात्यानं जी काही सर्वांची भावना समजून घेतोय आणि उद्याचं चित्र तुम्ही जर टाईट केलं तर खाणारा सुद्धा टाईट खाणारच आहे. काजू बदाम खात्यात किलोची हजारो रुपये किलोच्या पुढचे आयटम खातायत आणि आपल्या डाळिंबाला खायला जर त्यांना डॉक्टरनी सांगितलं असेल की बाबा डाळिंब खाल्ल्याशिवाय पर्याय नाही, मग काजू बदाम खाणाऱ्याला डाळिंब खायला काय अडचण काय?
नाही, काही अडचण नाही.
मग खाऊ द्या ना डाळिंब. आणि डाळिंब खाऊन जर खा काजू बदाम मध्ये जे ही नाही आहे डॉक्टरांचे त्यात रिझल्ट नाही आहेत काय जे फायदे शरीराचे, ते फायदे डाळिंबामध्ये आहे ना, म्हणून तर लोक रक्तवाढीसाठी अनेक रोगावरती डाळिंब चालते. खाणारा खाणार.
तर आम्हाला असं वाटलं होतं आमच्या आजूबाजूला दोन चार खेड्यात जास्त लागवड झाली, म्हणलं आता रेट कमी पडते ना.
मी दोन चार खेड्याचा विचार करता, मी दोन चार राज्याचा विचार करतोय
बरोबर आहे.
आणि दोन चार राज्याचा अभ्यास तुमच्या पुढे मांडतोय.
नाही, हे मोबाईलमुळे युट्यूबमुळे सगळं समजतं आता शेतकऱ्याला सर.
आणि मी माझ्या कुठेही वाक्य वापरलंय, आमच्याकडे माल पाठवा, हे लक्षात घ्या.
तुम्ही आज सांगितलेलंच नाही ना याच्यामध्ये.
कधीच सांगितलं आणि सांगणार नाही. आजही आपल्या दुकानावर गाड्या खाली होत नाही, एवढी परिस्थिती भयंकर आहे. कारण आमच्याकडे तुमचं गाळगाबाळ आलं ना तरी चालेल आणि एक नंबर आलं तरी चालेल, पण तुम्हाला एक नंबरचा जर सौदा जाग्या होत असेल तर नक्की करा. काही लोक जागेवरचे सौदे कॅन्सल करून मार्केटपर्यंत येत आहेत आणि त्यांना पन्नास पन्नास रुपयाची वाढ मार्केटमध्ये झालेली आहे.
हो सर, आमच्या बागाला अजून आता साडेसहा महिने झालेले आहेत, अजून पंधरा बाकी आहे त्यात.
हम्म. साडेसहा महिने पण माल ओव्हर पण नका देऊ, कारण सहा महिन्याच्या नंतर बाग जनरली काढतात.
हम्म.
पण तुमचा माल टिकाऊ असेल आणि अजूनही दहा वीस दिवस थांबत असेल तर काही अडचण नाही, फक्त माल गळून नका देऊ, माल ओव्हर नका करू.
माल पाऊस उघडलेला आहे, वातावरण फ्रेश झालेलं आहे.
हा हा
आणि आमचे म्हणजे अं, जास्त फवारण्याचं नियोजन असल्यामुळे डागी नाही आमच्यामध्ये.
काही अडचण नाही. तुमचे रेट ह्या वर्षी तुमच्या स्वप्नात सुद्धा पडले मिळाले नाहीत असे रेट मिळायला चालू झालेले आहेत.
तर या बागातच फसलो आम्ही सौदा करून आमचं, कारण की तीस टक्के आमचा पाचशेच फळ होतं.
तुम मग मला हे सांगा, आता तुम्ही आमच्या आपल्या युट्यूब चॅनलवर सतर्क राहिला म्हणून तुमचे एकशे बावन्न तरी अपेक्षेनुसार पोहोचला, पण जर तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर या हालचाली पाहिलं नसतं तर तुम्ही किती याच्या अपेक्षेत मालिक होऊन टाकला असता?
आम्ही आम्ही काय एकशे वीस पंचवीस पर्यंत बाग दिलेत मागच्या वर्षी.
ठीक आहे, मागच्या वर्षी म्हणजे तुम्ही एकशे दहा एकशे वीस मिळालं, चला ठीक आहे, आपल्याला योग्य मिळालं. पण आज तुम्हाला पंचवीस पंचवीस रुपये किलोची वाढ तर युट्यूबच्या मुळे झाली, लगेच आज आठ आठ रुपये अजून वाढते, म्हणजे तीस पस्तीस रुपये तर डिमांड आत्ताच तुम्हाला दिसतोय.
कारण त्याच व्यापाऱ्याने हे बाग आमचा एकशे पासष्ट मागितलं, पण भाऊ म्हणे आपल्याला द्यायचंच नाही म्हणे आता तो.
कधी?
याची कटिंग काल संपली आणि तो म्हणे ते तोडतो म्हणे एकशे पासष्ट ना.
अच्छा, दुसरा दुसरा बाग आहे तुमच्याकडे एकशे पासष्ट मागतोय.
हा, पण नाही म्हणलं आम्हाला नाही द्यायचं.
तुम्हाला ज्या दिवशी सौदा करायचा ना त्याच्या आदल्या दिवशी आमच्या दोन्ही मार्केट यार्डला कुठलंही या, Nashik ला या, पुण्यात या, मोकळं या.
हो, ठीक आहे सर, येऊ येऊ.
हा, आणि मोकळं येऊन तुम्ही अभ्यास करा, आम्हाला सांगू पण नका माझा फोन झालेला आहे. मग शेतकऱ्यांशी चर्चा करा, मार्केटची परिस्थिती पहा, इतर ठिकाणचे तुमचे सौदे पहा आणि त्या दहा बारा दिवसानंतर निर्णय घ्या. आणि मी जे सांगतोय ते तुम्हाला किती रेट काढलेला असेल तुम्ही स्वप्नात पण विचार करणार एवढा रेट काढणार आहे. कारण आज मी पाहतोय ऐंशी टक्के माल मार्केटमध्ये हलके येत आहेत, सगळी डाग डाग तेल्या.
हलके.
आणि वीस टक्के जे तो चांगला माल आहे तोही कमी रेटमध्ये जर जागेवर जात असेल तर आपल्याला आता योग्य वेळी जागा राहण्याची गरज गरज आहे.
बरोबर आहे सर.
हम्म. त्यामुळे का हा
सर, Nashik Nashik मधून एका मार्केटचे काय नाव आहे सर, पहा त्यांची पण मुलाखत राहते नेहमी शेतकऱ्याला.
हा
का पहिल्यापासून सांगायची ते बी का तुम्ही मालाची घाई करू नका.
नाही, मग Nashik मध्ये आपलंच मार्केट आहे ना, K D Choudhari Dalimb Yard.
हा, तिथं
ते प्रीमियम कृषी प्रीमियम कृषी मार्केट आहे, ह्याला खाजगी मार्केट आडगावला, तिथं आपलं मार्केट आहे आणि तिथनं आमचीच मुलाखत प्रसारित होती.
असं सरासरी कोणी सांगत नाही सर मार्केटवर.
कोणी सांगणार नाही. आणि मी जे सांगतोय ते काय आम्ही अख्खा महाराष्ट्राचा माल विकू शकणार नाहीये. तुम्हाला योग्य असेल तिथं पाठवा, आम्ही फक्त सल्ला देतोय मार्केटिंगचा आणि तोही फ्री देतोय.
बरोबर आहे सर.
हा,
तुमचे हे आ- ऐकल्यामुळेच आमच्या गावातले बरेचसे सौदे थांबले राव.
ठीक आहे, बाजार वाढतील, काळजी करू नका. आणि तेच तुम्हाला चांगले रेट देतील. उद्या मला जरी खरेदी करायची असेल, ऑर्डर आली परदेशातली, तर मी तुमच्या बागेत आलो तर मला वाटेल की बाबा हा जर प्लॉट आपल्याला मिळवायचा असेल तर आज शेतकरी गरम झालेला आहे, त्याचं खूप नुकसान झालेलं आहे, आज आजूबाजूला बागा चांगल्या नाही राहिल्या, तर मग ह्यांना योग्य रेट दिला तरच देणार आहे. माझी मानसिकता खरीददार म्हणून तशी झाली पाहिजे.
नाही, बरोबर आहे सर.
हा, काय मंदी पडलं कोण आपल्याला तिजीकडे नेत नसतं, मंदीतच घेत असतं. मग आता तिजी असताना कमी रेटमध्ये का द्यायचे आपण, याचा विचार केला पाहिजे.
ते आमचं डोंगर भागाचं कडेला चार पाच गाव आहे आमचे.
माहिती आहे, मी तिथे येऊन गेलेलो आहे मी.
असं आहे सर.
हो
आमची क्वालिटी भरपूर नाही आहे सर.
हो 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 हो.
चालेल सर, आभार तुमचे, अभिनंदन सर.
धन्यवाद धन्यवाद. शेतकरी सुखावला पाहिजे आणि कुठंतरी दोन पैसे त्याच्या घरी आले पाहिजे, एवढीच माझी प्रामाणिक भावना आहे.
सर, आपला अजून जवळपास एकशे पंचवीस ते तीस टन माल निघाला असा अंदाज.
नक्की पैसे होतील, काळजी न करू नका. मोकळे एकदा दोनदा फक्त मार्केटिंगचा अभ्यास करा आणि निर्णय घ्या.
नाही, ठीक आहे सर.
ओके, धन्यवाद.